लाडक्या बहिणींना ऑक्टोबर नोव्हेंबर महिन्याचे ३००० रुपये खात्यावर जमा होण्यास सुरुवात. महाराष्ट्र राज्यातील महिलांसाठी सुरू करण्यात आलेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना ही सध्या सर्वात लोकप्रिय आणि चर्चेतील योजना ठरली आहे. या योजनेमुळे महिलांना दर महिन्याला आर्थिक मदत मिळत असल्याने त्यांचा आत्मविश्वास वाढला आहे. आता दिवाळीच्या तोंडावर लाडक्या बहिणींसाठी एक मोठी आणि आनंदाची बातमी समोर आली आहे. ऑक्टोबर आणि नोव्हेंबर या दोन्ही महिन्यांचे हप्ते मिळून ३००० रुपये थेट त्यांच्या बँक खात्यात जमा होण्यास सुरुवात झाली आहे. त्यामुळे यावर्षीची दिवाळी आणि भाऊबीज साजरी करण्याचा आनंद अधिकच वाढला आहे. राज्य सरकारच्या महिला व बालविकास विभागाकडून मिळालेल्या माहितीनुसार ऑक्टोबर महिन्याचा हप्ता भाऊबीजेच्या अगदी आधी वितरित केला जाणार आहे. त्यामुळे बहिणींना त्यांच्या भावाकडूनच नव्हे तर सरकारकडूनही विशेष ओवाळणी मिळणार आहे. अनेक जिल्ह्यांमध्ये लाभार्थी महिलांच्या खात्यावर पैसे जमा होऊ लागल्याची पुष्टीसुद्धा झाली आहे. त्यामुळे सणासुदीच्या काळात महिलांना आर्थिक आधार मिळाल्याने घरातील दिवाळीची तयारी अधिक जोमाने सुरू झाली आहे. या योजनेमुळे राज्यभरातील लाखो महिला सशक्त होत आहेत. महिलांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी ही योजना गेम चेंजर ठरली असल्याचे मानले जाते. विरोधकांनी काही प्रमाणात या योजनेवर टीका केली असली तरी या उपक्रमामुळे महायुती सरकारला राजकीयदृष्ट्या मोठा लाभ झाल्याचे विधानसभा निवडणुकीत स्पष्टपणे दिसून आले होते. दरम्यान या योजनेतील ई-KYC प्रक्रियेबाबत सरकारकडून एक महत्त्वाचा निर्णय घेण्यात आला आहे. लाभार्थ्याची ओळख पडताळणीसाठी सुरू करण्यात आलेली ई-KYC प्रक्रिया सध्या तात्पुरती थांबवण्यात आली आहे. महिला व बालविकास विभागाने सांगितले आहे की काही तांत्रिक अडचणी आणि पडताळणीच्या कारणास्तव ही प्रक्रिया काही काळासाठी थांबवण्यात आली असली तरी पात्र लाभार्थींना नियमितपणे हप्त्याचा लाभ मिळत राहील. ई-KYC प्रक्रिया थांबवली असली तरी तिचे महत्त्व कमी झालेलं नाही. ही प्रक्रिया पुन्हा सुरू झाल्यावर प्रत्येक लाभार्थी महिलेला ती पूर्ण करणे आवश्यक राहील, कारण ई-KYC पूर्ण केल्यासच हप्ता नियमितपणे मिळत राहील आणि कोणत्याही गैरप्रकारांना आळा बसू शकतो. याशिवाय भविष्यातील इतर शासकीय योजनांचा लाभ घेण्यासाठी सुद्धा ई-KYC उपयुक्त ठरणार आहे. ई-KYC प्रक्रिया पुन्हा सुरू झाल्यावर महिलांना ती सहजपणे पूर्ण करता येईल. यासाठी लाभार्थींनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अधिकृत संकेतस्थळाला ladkibahin.maharashtra.gov.in याला भेट द्यावी. यानंतर ई-KYC या पर्यायावर क्लिक करून आपला आधार क्रमांक आणि कॅप्चा कोड टाकून मोबाईलवर आलेला OTP submit करून प्रक्रिया पूर्ण करता येईल.
सध्या ही प्रक्रिया थांबलेली असल्याने लाभार्थी बहिणींनी पोर्टलवर लक्ष ठेवावे आणि प्रक्रिया पुन्हा सुरू होताच त्वरित पूर्ण करावी. दिवाळीपूर्वी मिळणारा 1500 रुपयाचा ऑक्टोबरचा हप्ता आणि नोव्हेंबरचा हप्ता मिळून 3000 रुपये खात्यात जमा होणार असल्याने लाडक्या बहिणींची दिवाळी यंदा खऱ्या अर्थाने उजळणार आहे. माहिती आवडली असेल तर अवश्य शेअर करा. अशाच प्रकारचे नवनवीन सरकारी योजनांविषयी अपडेट मिळवण्यासाठी आमच्या Life Aviation या यूट्यूब चॅनलला अवश्य सबस्क्राईब करा. धन्यवाद.